माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अल्पवयीन मुलीचे अपहरण करून अत्याचार केल्याप्रकरणी एका तरुणाविरुद्ध जोडभावीपेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या वय वर्ष 14 या आईने फिर्याद दिली असून जानेवारी 2025 पासून आरोपी सतत पीडित मुलीचा पाठलाग करून तिच्याशी जबरदस्तीने बोलण्याचा प्रयत्न करत होता. त्यामुळे तिच्या आईने आपल्या भावाला या प्रकारची माहिती दिली. त्यांच्या भावाने आरोपीच्या बहिणीला फोनवरून या प्रकाराबाबत सांगितले असता दुपारी 2च्या सुमारास पीडित मुलीच्या शाळेजवळील शिक्षिकेने तिच्या वडिलांना फोन करून तुमच्या मुलीची तब्येत ठीक नसल्याचे कळवले. तिने भावासोबत जात असल्याचे सांगितले, मात्र अद्याप ती परतली नसल्याने शिक्षकाने सांगितले. त्यावर तिच्या वडिलांनी तिला फोन करून विचारल्यावर तब्येत ठीक नसल्याचे शिक्षकाने एका दवाखान्यामध्ये पाठवल्याचे सांगितले. त्यावरून तिला कुठेतरी नेल्याची तिच्या आईवडिलांनी खात्री झाली. सायंकाळी 5च्या सुमारास ती घरी परतली. ती घाबरलेल्या स्थितीत होती. ती कोणासोबतच कुठे गेली नव्हती याबाबत विचारणा केल्यावर तिने घडलेला प्रकार सांगितला. त्याने शाळेत येऊन तिला जुन्या मेडिकल स्कूलमध्ये नेलं. तिथे त्याने तिच्यावर अत्याचार केल्याचे सांगितले. त्यानंतर तिच्या आईने पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून पोलिसांनी त्या तरुणाला अटक केली असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.